नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मराठा आंदोलन कसं बेकायदेशीर आहे हे कोर्टामध्ये सांगण्यास सरकार आणि सरकारचे वकील गुणरत्न सदावर्ते. आता हे सरकारचं वकील नाही पण सरकारचं पिल्लू आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी पाळलेलं हे पिल्लू आहे आणि यांनी कसं कोर्टाला पटवून दिलंय की मराठा आंदोलन बेकायदेशीर आहे आणि मुंबईमधून या मराठ्यांना हाकला. आता असं कोर्टाला पटवून दिलंय आणि कोर्टाने देखील मान्य केलंय की बाबा हे आंदोलन उग्र होत चाललंय, हिंसक होत चाललंय, तर हे या आंदोलनाला पायबंद केला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसांना सहित महायुतीला देखील तेच हवं आहे की या आंदोलनाला पायबंद घातला पाहिजे. जसं बाबा मुंबईमधले आशिष शेलार असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, नितेश राणे, निलेश राणे, हे जे सगळे कंपनी मराठा जे देवेंद्र फडणवीसांच्या मागं राधाकृष्ण विखे पाटलांसहित सगळे जे एक एकत्र आलेले आहेत, या सगळ्यांचं मत आहे की आता हे आंदोलन हाणून पाडलं पाहिजे, या आंदोलनावरती कारवाई केली पाहिजे. या आंदोलनाने देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलंय आणि आपल्याला ह्याच्यातून त्रास होतोय असं म्हणून हे आंदोलन कशा पद्धतीनं मोडीत काढायचं त्याच्यावरती चर्चा विनिमय आता सुरू आहे ह्या सगळ्या लोकांचं. आणि काल देवेंद्र फडणवीसांनी दोन उपमुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग देखील घेतलेली आहे, बैठक वर्षावर घेतलेली आहे. त्यावेळेस देखील त्यांचं हेच ठरलेलं आहे की आंदोलन कसं मोडीत काढायचं, गोडीत ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर कोर्टाच्या माध्यमातून त्याच्यावरती कारवाई करायला लावायची, असं कुठंतरी मत हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं दिसतंय. आणि याचमुळं काहीसं हे आंदोलन उग्र होण्याच्या मार्गावरती दिसते. बघा, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, मराठा समाजाचं आंदोलन हे गेल्या तीन चार वर्षापासून सुरू आहे. तसं दोन हजार एक पासून सुरू आहे, म्हणजे माग पाठीमागच्या काळामध्ये देखील विनायक मेटे असतील किंवा ते के पी पाटील असतील किंवा अजून कोणी मंडळी असेल, यांनी मराठा आंदोलन म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचाच धागा पकडत आता जालना जिल्ह्यातले मनोज जरांगे पाटील, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, ते आंतरवाली सराटी गाव हे त्यांचं फेमस आणि प्रसिद्ध झालेलं आहे या आंदोलनामुळं. आता हा मतदारसंघ आहे तो राजेश टोपेंचा आहे. आता हे सगळं फेमस झालेलं आहे, आपण पाहिलेलं आहे की कसं काय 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 झालेले उलाढाली. याच्या अगोदर दोन तीन वेळा आंदोलनं झालेली आहेत, परंतु मराठा समाजाला अद्याप तरी आरक्षण मिळालं नाही. परंतु अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्या सगळ्या त्या त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांसकट सगळ्यांना आरक्षण द्या असं मत हे मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि ह्या कारणामुळं ते मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलनाला बसलेले आहेत. आता आंदोलनाला बसल्यानंतर त्याचं झालंय असं की पाच हजार लोकांना परवानगी असताना या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं मराठा समाज आलाय. झुंडच्या झुंड हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. आता त्यामुळं मुंबईची तुंबई झाली, मुंबईमध्ये गर्दी वाढली, मुंबईचे सगळे रस्ते ब्लॉक झालेले आहेत. म्हणजे जसं आता मंत्रालयाकडे येणारे, दादरहून येणारे जे सगळे रस्ते असतील, सीएसटी असेल, एसएमटी असेल, हे सगळे जे रस्ते आहेत हे सगळे रस्ते दादरच्या पुढे जाम झालेले आहेत. आणि त्याच्या अगोदर देखील मराठा बांधव हे जिथे जिथं थांबलेले आहेत तिथं तिथं मात्र हे सगळं जाम झालेलं आहे. आता हे पाहता सरकार कुठंतरी हतबल झालंय असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. म्हणजे सरकारचं जे चित्र आहे हे बिदारक झालेलं आहे. सरकारला हे आंदोलन शांत करणं जिकरीस आलंय, जेरीस आलंय, मेटाकुटीला आलंय. आता ह्यातच एक ब्राह्मण, दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री ब्राह्मण आहे. आता ह्याच्यामध्ये वास ह्या आंदोलनामध्ये असा देखील येऊ लागलेला आहे की ब्राह्मण मुख्यमंत्री हटवा, असं देखील एकंदरीत चित्र दिसतंय. आता काहींचं मत आहे की बाबा एकनाथ शिंदे यांनीच हे आंदोलन घडवून आणलंय देवेंद्र फडणवीसांना हटवायसाठी आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होण्यासाठी. आता काहींच्या मते असं काही नाही, हे शरद पवारांनी आंदोलन पेटवलंय. आता काहींच्या मते असं आहे की नाही नाही आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण पाहिजे असं देखील आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे, आता गावाच्या गाव ओबीसी मध्ये आलेले आहेत, ती कशा पद्धतीने आलेली आहेत? ह्या अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या एकोणीसशे पन्नासच्या आतल्या आहेत. म्हणजे त्या काळात एक माणूस कुणबी मराठा म्हणजे त्याची मुलं, त्याची मुलं, त्याची मुलं हे सगळे कुणबी मराठा झाले. म्हणजे एका गावामध्ये जर एखादं पाटील आडनाव सापडलं किंवा गलांडे सापडला, देवकर सापडला, तर सगळे देवकर कुणबी मराठा झाले, कारण की एकच कुटुंब त्याचा विस्तार झालेला आहे. मग नेमकं हे आंदोलन कशासाठी याचा तर्क वितर्क सुरू आहे आणि तो तर्क वितर्क लढवण्याचं काही राजकीय अभ्यासकांचा वेगवेगळी मत आहे. आता ते ते जरी असले तरी आता हे आंदोलन मुंबईमध्ये तर धडकलेलं आहे, लाखोंची गर्दी मुंबईमध्ये आहे. आता हे शांत कसं करायचं? मग कोर्टाच्या माध्यमातून तर कोर्टाने ठरवलेलं आहे की बाबा हे आंदोलन बेकायदेशीर आहे, जेवढ्या लोकांना सांगितलं त्यापेक्षा जास्त लोक आले, म्हणजे नियम अटींचं पालन केलेलं नाही. त्यातच मनोज जरांगे पाटील हे राधा देवेंद्र फडणवीसांवरती जहरी टीका करतात, खालच्या पातळीवरती टीका करतात. आता त्यांना सावरण्यासाठी म्हणून मराठ्याचे अनेक पुढारी हे पुढे आलेले आहेत. त्यातच राधाकृष्ण विखे पाटील असतील, निलेश राणे असतील, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि ओबीसी नेते देखील आहेत. यामध्ये लक्ष्मण हाके आहे, गोपीचंद पडळकर आहे, असे अनेक नेते हे यामध्ये सहभागी आहेत. आता असं जरी असलं तरी आता हे काल वर्षावरती बघा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याची बैठक पार पडलेली आहे. आता हे आंदोलन कशा पद्धतीने हाताळायचं किंवा काय करायचं, आंदोलनावरती कशी कारवाई करता येईल आपल्याला, आंदोलन कसं मोडीत काढता येईल, याबाबत बघा चर्चा विनिमय झाल्याचं एकंदरीत सांगण्यात येते. आता हे आंदोलन जर आपल्याला मोडीत काढायचं असेल तर कसं काढलं पाहिजे, ते व्यवस्थितरित्या देखील काढलं पाहिजे. त्यामुळे तिथं कोर्टाचा आधार घेतला जातोय आणि कोर्टातून काय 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 जे आहे ते मांडलं जातंय कोर्टामध्ये. आता हे आंदोलन म्हणजे आंदोलक जे गेलेले आहेत, आता ह्या आंदोलकांना दिवसभर कामच नाही ना काही, मग दिवसभर बॅट बॉल खेळ, क्रिकेट खेळ, कुठं खो खो खेळ, कबड्डी खेळ, कसल्याही स्पर्धा तिथं लावल्या जातात रस्त्या रस्त्यावरती. आणि याचाच आधार घेऊन हेच मराठीचे जे काही पुढारी आहेत, जसं नितेश राणे, प्रसाद लाड किंवा प्रवीण दरेकर असेल, राधा विखे विखे पाटील असेल, अशा लोकांकडून हे आंदोलन बेकायदेशीर आणि मोडीत काढण्याचा संदेश आता त्यांनी मराठा समाजाला देऊ घातलेला आहे. म्हणजे तुम्ही शांततामय माघार घ्या, नाहीतर तुमचं आंदोलन आम्ही झोडपून मोडीत काढू, अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र आता दिसतंय. आता देवेंद्र फडणवीसांनी देखील पोलिसांना आदेश दिलेले आहेत की बाबा हे जर आंदोलन करते, दुसरं आझाद मैदान सोडून जर रस्त्यावर कुठं जर आंदोलन करत असतील तर त्यांना मात्र झोडपून काढा, त्यांचं आंदोलन मोडीत काढा, त्यांना गावाकडे पाठवा, असं एकंदरीत सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आणि आता त्यातच देवेंद्र फडणवीसांनी मुंबईमध्ये असा आदेश दिलेला आहे की पोलिसांना जिथं जिथं तुम्हाला मराठा आंदोलक दिसतोय तिथला तिथला हा मराठा आंदोलक सगळा गाडीत भरायचा आणि त्याला आपल्या आपल्या गावाकडे नेऊन सोडायचा, एसटीत भरायचा आणि त्याला गावाकडे नेऊन सोडायचा. जो लय कालवा करतोय, वादविवाद करायला लागले की त्याला मुंबईच्या जेलमध्ये टाकायचा, मग त्याला तिथं चांगले दणके द्यायचे, त्याला सुटूच द्यायचा नाही. अशा पद्धतीचं काम हे सध्या आता सुरू असल्याचं आपल्याला एकंदरीत चित्र दिसतंय. म्हणजे मराठा आंदोलन कसं मोडीत काढायचं, त्याचं काय करायचे, कशी विल्हेवाट लावायची, अशा पद्धतीनं आता महाराष्ट्रामध्ये तसंच देवेंद्र फडणवीस सरकारकडून आता सध्या सुरू आहे. आता हे जर आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, जर आंदोलक जर मोठ्या प्रमाणामध्ये जर आंदोलकांचा जर दंगा उसळला तर मात्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा हे आंदोलन उग्र स्वरूपाचं म्हणजे जाळपोळीकडे जातंय की काय अशी देखील शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे बघा, मुंबईमध्ये एकतर आंदोलन मोठ्या प्रमाणात आहे. मुंबईची गर्दी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे की मुंबईमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. साधारण दोनशे तीनशे दोनशे तीनशे मीटरला सिग्नल आहे, दोनशे दोनशे मीटरवरती सिग्नल आहे. माणसाला जर पनवेल पासून जर मुंबईला जायचं म्हणलं तर दोन अडीच तास लागते, दोन तास लागते साधारण. आणि ही अख्खी मुंबई वरच्या बाजूला म्हणजे दादर पासून पुढे किंवा दादरच्या अलीकडे सुद्धा हे आंदोलनकर्ते थांबलेले आहेत. आता काल देवेंद्र फडणवीसांनी जो आदेश दिलेला आहे की मुंबईमध्ये या आंदोलकांना येऊ देऊ नका, त्यांच्या गाड्यांची नोंद करा, त्यांना तिथनंच माघारी लावा. आता कालपासून मुंबईच्या वेशीवरती नाक्या नाक्यावरती पोलीस थांबलेले आहेत आणि ते पोलीस आंदोलनकर्त्यांना मुंबईमध्ये जाऊ देणार, त्यांना अडवून ठेवतात. म्हणजे एकंदरीत पोलिसांची आडमोठीची भूमिका आहे का आंदोलनकर्त्यांची आडमोठेपणाची भूमिका आहे हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन मोडून काढण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याला सहकार्य मात्र मराठा आमदार खासदारांचंच आहे, मराठ्यांच्याच काही पुढाऱ्यांचं आहे की हे आंदोलन मोडून काढा असं काही मराठा समाजाच्या आमदार खासदारांना आणि मंत्र्यांनाच वाटतंय असं आपल्याला दिसतंय. त्याचं चित्र हे तसंच आहे. राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील सांगितलेलं आहे की यांच्यावरती कारवाई करायची. मी जे आझाद मैदानाच्या बाहेर आहेत, आता महत्वाचं म्हणजे यांना एक तर आझाद मैदान द्यायला नको होतं, दुसरं एखादं मोठं मोठं एखादं कुठं तरी जागा दिली असती तर हे जे जेवढे लाखोच्या संख्येने आलेले आहेत हे सगळे तिथं बसले असते. आझाद मैदान म्हणजे जेमतेम पाच हजाराची कॅपॅसिटी असलेलं मैदान आहे, तिथं दहा हजार लोक दाटीवाटीने बसलेले आहेत. आता त्याच्यामुळं इतर जे आलेले लोक आहेत यांची गैरसोय झाली आणि ते आपल्या आपल्या पद्धतीने रस्त्यावर कोणी एटीएम मध्ये झोपतंय, कोणी रेल्वे स्टेशनला, कोणी कुठं, अशा पद्धतीचं सुरू झालेलं आहे. आणि आता फडणवीसांचे जे आदेश आहेत या आदेशाने मात्र हे जिथं जिथं आंदोलन करते दिसतील तिथं तिथं त्यांना पकडून एक तर पोलीस स्टेशनला नेलं जाईल, त्यांच्याकडून बॉन्ड लिहून घेतला जाईल आणि त्यांना गावाकडे जाणाऱ्या गाड्यांमध्ये बसवून दिलं जाईल किंवा गावाकडंच मुंबईच्या एशीच्या बाहेर त्यांना सोडलं जाईल, तिथून जावा म्हणते तुमचं तुम्ही. आणि मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी आता ते नाके बसवलेले आहेत की तिथून मराठा आंदोलक आतमध्ये घुसूच द्यायचा नाही, ज्याच्या ज्याच्या खांद्यावरती भगवं उपरणं आहे त्या सगळ्यांना अडवून अडवायचं आणि त्यांना अजिबात मुंबईमध्ये शिरू द्यायचं नाही, जाऊ द्यायचं नाही. असा चंग हा महायुतीच्या सरकारनं तसंच मराठ्याच्याच काही मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बांधलेला आपल्याला दिसतोय.
काल आपण पाहिलं असन नाक्या नाक्यावर पोलीस होते आतमध्ये जाताना, एकाही मराठा आंदोलकाला मुंबईमध्ये घुसू दिलं नाही कालपासनं. म्हणजे जे लोंढा येतोय आंदोलकाचा, परंतु त्यांना कसलंही घुसू दिलं जात नाही. याच्यावरूनच असं आपल्याला एकंदरीत चित्र दिसतंय की हे जे मराठा आंदोलक आहेत हे मुंबईमधून हाकलून लावायचेत असं देवेंद्र फडणवीसांना फडणवीसांनी आता आदेश दिलेले आहेत आणि त्या पद्धतीनं पोलीस प्रशासन कामाला लागलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.